नमस्कार मंडळी, मी Sandeep Gawde, तुमचं सर्वांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर तुम्हा सर्वांना दिवाळीच्या
हार्दिक शुभेच्छा.
<laughs> तर आज आहे पाडवा. दिवाळी म्हटली म्हणजे किल्ले आले. तर आमच्या गावात दरवर्षीप्रमाणे किल्ले स्पर्धा आयोजित केलेली आहे. बघूया परीक्षक येणार आहेत, आपण जाऊयात. परीक्षक आले की मस्त किल्ले परीक्षणाला चलो. तर मंडळी परीक्षक आलेले आहेत,
मेरी लंगडी बोलती.
आमच्या दादाच्या घरी आलेले आहेत, कारण की कृष्णा दादा सगळं मॅनेज करतो. तर चला त्यांचा थोडासा सत्कार करूया.
मेरी लंगडी,
रांगोळी स्पर्धा, किल्ले स्पर्धा,
मेरी लंगडी.
चषक मस्त आणले त्यावेळी.
इकडे ये ना, इकडे.
इकडे हा, आता तू घे. टाळ्या. फोटो घे मॅडमचा.
मंडळी चला किल्ले स्पर्धा चालू करूया. सर्वात पहिले आमच्याच किल्ल्यापासून सुरुवात करूया. ध्रुव, स्वरा आणि ध्रुव, स्वरा आणि कोण?
मॅडमचा परिचय दे ना.
मयंक.
मयंक.
अ, मी गायत्री भोईर, पनवेलला चिपळ्याला राहते.
मॅ ओके,
अ, निसर्गमित्र संस्थेची सभासद आहे.
आणि आज ते अ, जांभेली गावामध्ये किल्ला परीक्षणसाठी आलेत, तर ते अ, म्हणजे त्यांचा मी आत आत्ताच आभार मानतो की ते अ, आमच्या गाव निवडून आम्हाला सपोर्ट करतात आणि किल्ला परीक्षण चांगलेच करतील. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.
जय भवानी.
जय.
जय शिवाजी.
सुवर्णदुर्ग हा किल्ला समुद्रा समुद्र किनाऱ्यावरचा किल्ला आहे. हा महाराष्ट्रात रत्नागिरी जिल्ह्यातील हर्णे गावाजवळ समुद्रात आहे. हा किल्ला समुद्रात बेटासारखा आहे. त्या त्यामुळे याला सु समुद्रदुर्ग देखील म्हणतात.
सुवर्णदुर्ग किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे साठच्या स सुमारास जिंकला आणि त्याला बळकट केला. या किल्ल्याचा वापर त्यांनी शत्रूपासून संरक्षण व नौदळ नौदळ मजबूत करण्यासाठी केला होता. हा हा किल्ला हा किल्ला मराठ्यांच्या सामर्थ्याचे प्रतीक मानला जातो.
किल्ल्याची रचना. सुवर्णदुर्ग किल्ला मजबूत दगडांनी बांधलेला आहे.
किल्ल्याला भक्कम तटबंदी आहे.
या किल्ल्यावर पाण्याची टाकी, दरवाजे आणि जुन्या इमारती अजूनही दिसतात.
हा किल्ला थोडासा मोडकळीस आला आहे, तरी पण त्याचा इतिहास अजून तरी जिवंत आहे.
कसं जावं? हा किल्ला समुद्रात असल्यामुळे बोटीने जावं लागतं. हा किल्ला शिवाजी महाराजांनी नौदला शिवाजी महाराजांचे नौदलाचे ठिकाण होते.
त्यांनी या किल्ल्याचा वापर त्यांनी शत्रूच्या शत्रूच्या जहाजांवर लक्ष ठेवण्यासाठी केला होता.
हा, त्या रांगोळीत पहिला नंबर आला त्याला तयारी.
हा किल्ला पर्यटनासाठी प्रसिद्ध आहे. अनेक लोक इथे निसर्ग, इतिहास आणि समुद्र बघण्यासाठी इथे येतात. तात्पर्य, हा किल्ला आपल्या मराठ्यांच्या सामर्थ्याच्या आणि शौर्याचा अभिमान सांगणारा किल्ला आहे.
प्लास्टिक किंवा कुठली जी निसर्गाला हानी होईल पोचेल अशी कुठली वस्तू आपण नाही पाहिजे.
बरोबर.
गेल्या वर्षीच्या किल्ले स्पर्धामध्ये उत्तेजनार्थ
हा, उत्तेजनार्थ मयंक धनाजी गावडे आणि स्वरा कृष्णा गावडे यांचा उत्तेजनार्थ चौथा नंबर आला आहे, त्याबद्दल त्यांचे खूप खूप अभिनंदन.
सुरुवात.
मॅडम अशा या.
भरपूर मोकळी जागा मिळाली.
जय भवानी.
जय शिवाजी.
राजगड हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची पहिली राजधानी होती, जो पुणे जिल्ह्यामधील असून त्याची पूर्वीचे नाव मूर यू एम बी देवाचे डोंगरी होते.
फॉर्म देतो मॅडम. नाही, ते तुमचं नाव टाकायला लागेल ना, दहा नंबर फॉर्म.
हा किल्ला समुद्रसपाटी पासून त्या तेराशे शहात्तर मीटर उंचावर आहे आणि सुमारे चाळीस किलोमीटर परिघाचा आहे. यात पद्मावती
हा, तेवढा तर तेवढा बोल रे, कोण दुसरं बोलतोय?
नाही संपली.
एवढाच आहे का?
यांना सांगता हे घेत नाही.
नाव राजगड आहे.
तो दोन
हम्म.
इथे चोर दरवाजा आहे. इथे पद्मावती तलाव आहे.
पद्मावती मंदिर आहे.
मंदिर. पद्मावती मंदिर,
दारू कोठार.
असू दे, असू दे.
दारू कोठार,
बनवला भरपूर चांगला, पण
हम्म.
मस्त बनवला, छान बनवला.
गुण
चिलखती बुरुज,
सुलपती बुरुज,
दाखवलंय सगळा पण प्रॉपर एकदम.
तीन माचे, तीन कोपरे त्याला,
हा.
तीन माचे आहेत, तीन. जास्त पद्मावती दरवाजावरूनच जातात. गुंजवणे म्हणून खाली गाव आहे, तिथून हे चढून पद्मावती माचीला वरती जातात. तिथून तिथून चढण्याची जागा. फक्त हे ह्या जो आहे ना हा बालेकिल्ला आहे.
ओके.
तिथे बालेकिल्ला तो उंचावर आहे जास्त जरा.
बनवलाय छान पण.
छान बनवलंय.
छान बनवलं, छान बनवलं.
ठीक आहे.
अं, गेल्या वर्षी किल्ला स्पर्धेमध्ये अं, यांचा दुसरा नंबर आलाय, तर त्याचे खूप खूप अभिनंदन. यश, दिग्या आणि अं, श्रेया, अभिनंदन.
श्रेया, हार्दिक अभिनंदन.
दुसरा नंबर
ग्रीष्मा.
रेश्मा.
अरे वा.
ग्रीष्मा गुरुनाथ गावडे.
आणि
सिंधुदुर्ग.
वा, हो, बरोबर आहे.
सिंधुदुर्ग किल्ला. सिंधुदुर्ग किल्ला हा महाराष्ट्राचा
ते ऐकते, ते सांगते मला.
हम्म.
महाराष्ट्राचा को कोकणी किनारपट्टीवरती मा मालवणजवळ मालवणजवळ अर अरबी समुद्रावरती व वसलेला एक भवन
हम्म, जलदुर्ग आहे.
जलदुर्ग आहे.
वस वसलेला.
प्रतापगड आणि जेवढा बनवला तेवढा सगळा इको फ्रेंडलीच बनवला आहे, छान बनवला आहे, भरपूरच मेहनत केली.
लोक सचिन नवरे राणा जामकोट चौक, तालुका खालापूर, जिल्हा रायगड, देश भारत, खंड आशिया.
व्हेरी गुड.
वा वा वा.
शालेय प्राथमिक प्राथमिक विद्यालय शिक्षण चौक.
वा. हम्म.
शिवाजी महाराजांनी अफजलखानाच्या वर ए प्रतापगडाच्या पायथ्याशी गेले.
हम्म.
अफजल दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी ही लढाई झाली.
दहा नोव्हेंबर ही लढाई झाली.
शिवप्रताप दिन म्हणून झाली.
हम्म.
मस्त, बोल बोल.
प्रतापगड हा किल्ला महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील एक डोंगरी किल्ला.
जोरात जोरात.
हा हा किल्ला मराठा साम्राज्य स्थापन आणि वीर योद्धा छत्रपती शिवाजी महाराज यांनी इसवी सन सोळाशे एकोणसाठमध्ये बांधला.
हम्म.
या किल्ल्यास साहसिक आणि म्हणून ओळखला जातो. हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराज यांचा बहादुरी व परा प्रतापगड या किल्ल्याची उंची तीन हजार पाचशे छप्पन फूट इतकी आहे. हा किल्ला गिरिदुर्ग प्र प्र प्रकारात मानतात. या किल्ल्याची चढाई यांनी या किल्ल्याचे बांधकाम केले. प्रतापगड हा किल्ला माची आणि व वरचा किल्ला बालेकिल्ल्यामध्ये
मधील काही महिने वगळता हा किल्ला कोणीही जिंकू नाही.
हम्म.
हा किल्ला शत्रूंपासून अजेय आणि अजिंक्य राहिला. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
वा वा वा, मस्त, छान.
छान छान छान, मस्त.
श्लोक पण मस्त बोलला. आता आपण अं, गेल्या वर्षी अं, श्लोक यांचा पहिला नंबर आलाय, तर त्यांना आपण ट्रॉफी देऊ.
हम्म. वा वा.
किल्ल्यामध्ये ते या पूर्ण गावामध्ये पहिला नंबर काढला मॅडम, त्यांना त्यांचा सत्कार करा.
टाळ्या.
ते, अं, बांधला होता. हा, फोटो घ्या, फोटो घे सचिन, फोटो घे.
ये बा.
हा, परत
थांब सांग.
हर्ष विठ्ठल गडगे. प्रतापगड म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील एक भव्य किल्ला. चोहोबाजूनी जंगलाने वेढलेला हा किल्ला खऱ्या अर्थाने त्या अफजलखानाचा कर्णकाल ठरला.
कुठला किल्ला आहे?
सांग, नाव सांग.
माझं नाव वेदन महेंद्र मुंडे. मी सिंधुदुर्ग हा किल्ला बनवला आहे. सिंधुदुर्ग हा किल्ला पूर्ण महाराष्ट्रातील कि कोकण किनारपट्टीवरचा आहे.
बरोबर, अजून बोल.
पुढे जे आठवेल तेवढं बोल.
हे माहिती कुणाला सांगायची? किल्ला आहे ना,
आम्ही इथंच बनवलं.
तिथे बनवला ना.
तिकडे
हा, तिथे केलं.
माझे नाव युगंधर अंकुश म्हात्रे.
किल्ल्याचं नाव?
किल्ल्याचे नाव लोहगड.
माझे नाव प्रियांशू कैलास गावडे. माझे नाव कवी दशरथ गावडे.
मी विजय कमलाकर गावडे.
सांगा, किल्ल्याबद्दल माहिती सांगा.
लोहगड या या किल लोहगड हा किल्ला एक लोहगड किल्ला एक एक लोहगड किल्ल्याचा या किल्ल्याची उंची तीन हजार चारशे पन्नास फूट आहे. या किल्ला किल्ल्याचा आकार या किल्ल्याचा आकार मजबूती त्याचा लोहगड असे नाव पडले आहे.
लोहगड या किल्ला अनेक अनेक
दोन हजार अठरा मध्ये हा किल्ला जिंकला आहे.
सातवाहन चालुक्य लोहगड किल्ला हा सातवाहन, चालुक्य, राष्ट्रकूट, यादव यादव बहामनी, मुघल आणि मराठे यांसारख्या अनेक राजवंशांच्या ताब्यात होता. सोळाशे अठरा सोळाशे अठ्ठेचाळीसमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकला होता. विंचूकाळा व आणि पाण्याचे टाके असे अनेक प्रेक्षणीय स्थळे आहेत.
छान छान. काय बोल बोल.
शरण्या अंकुश म्हात्रे हिचा रांगोळीमध्ये तिसरा नंबर आलाय, त्याबद्दल तिचे खूप खूप अभिनंदन. गेल्या वर्षी त्यांनी मोबाईलची रांगोळी काढली, मोबाईलच्या विलख्यामध्ये ती रांगोळी काढली होती. फोटो घ्या, टाळ्या टाळ्या. छान छान.
थांब थांब.
ती रांगोळीमध्ये चौथा नंबर काढलाय आणि तिने मुक्ताई आणि ज्ञानेश्वरांची खूप छान अशी रांगोळी काढली होती, त्याबद्दल तिचे खूप खूप अभिनंदन.
नाव सांग पुन्हा, नाव सांग फक्त.
श्रावणी भुऱ्या गावडे हिने रांगोळीमध्ये चौथा नंबर काढला, तिचे खूप खूप अभिनंदन. नम्रता उमेश गावडे हिने खूप अशी सुंदर मोराची रांगोळी काढली होती, तिला उत्तेजनार्थ बक्षीस म्हणून आपण ट्रॉफी देत आहोत, तिचा सन्मान करत आहोत.
छान
अभिनंदन अभिनंदन अभिनंदन.
किल्ला कोणी बनवला?
हे फॉर्म दे तिथे, हे चौघ जण आहेत बघा.
उभे राहा, उभे राहा, थांबा.
हा
किल्ला हा कोल्हापूरपासून वीस किलोमीटर अंतरावर दूर आहे. पन्हाळा किल्ला हा गिरिदुर्ग प्रकारे पडतो. पन्हाळा किल्ला हा प्रथम पन्हाळा किल्ल्याचे पहिले नाव पनगालय असे होते. पन्हाळा किल्ला पन्हाळा किल्ल्याची उंची चार हजार चाळीस फूट आहे. सर्वत्र एक हजार दोनशे वर दोनशे वर्षांचा इतिहास आहे. पन्हाळा किल्ला पन्हाळा किल्ला हा सतराशे दहामध्ये कोल्हापूरची राजधानी झाली.
किल्ला कुठला किल्ला आहे, कोणी कोणी बनवलाय?
पन्हाळा.
आपल्या आपल्या एरियात कुठले कुठले किल्ले आहेत माहिती आहे?
अजून कुठे आहेत राहिले?
हा जोरात जोरात, आपल्या जवळ असलेलं माणिक मॅडम माहिती आहे.
आणि
अजून किल्ला बनवताना तुम्ही काय काय कशा कशाचा वापर केलाय? ओके, ते काय ते गरम पाण्याचे जे
ते कशाचे काय केलंय ते?
ते काय केलंय ते सांगा मॅडम.
शक्यतो जे नैसर्गिक वस्तू आहेत तेवढ्याच वापरायच्या.
छान किल्ला भारी बनवला तुम्ही.
किल्ला केलाय छान, फक्त तेवढं लक्षात ठेव.
नाव धनश्री कृष्ण गावडे.
हा किल्ला बनवलाय का तू? छान बनवलाय.
छान बनवलाय.
कोणी बनवलाय?
माझे नाव रुद्र अर्जुन गावडे. मी बनवलेल्या किल्ल्याचे नाव किल्ले प्रतापगड. किल्ले प्रतापगडावर शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला. या किल्ल्यावर.
हम्म. काय?
ए तू घरी आहे का? गेल्या वर्षी तू भाऊबीज काढली होती ना? हर्षली अजय गायकर हिचा रांगोलीमध्ये दुसरा नंबर आलाय. तर तिने गेल्या वर्षी भाऊबीजे खूप सुंदर रांगोळी काढली होती, तर तिचे खूप खूप अभिनंदन. टाळ्या.
बोलो
निशांत राजाराम गायकर याचा गेल्या वर्षी किल्ल्यामध्ये तिसरा नंबर आला होता. त्यांनी खूप असा सुंदर किल्ला तयार केला होता, त्याचे खूप खूप अभिनंदन. यावर्षी बनवलाच नाही तू, पुढच्या वर्षी बनव.
सांग.
ओमकार रमेश गावडे याचा गेल्या वर्षी रांगोळी स्पर्धेमध्ये पहिला नंबर आलाय, तर त्या मुलाचे खूप खूप अभिनंदन.
टाळ्या.
वा विषय म्हणून तुमची ओळख सांगा.
तर मंडळी, किल्ले परीक्षण झालेलं आहे आणि आता आम्ही आलो किल्ले परीक्षणाबरोबर गेल्या वर्षीचे किल्ले स्पर्धेमध्ये कोणाकोणाला नंबर आलेले आहे त्यांचा पण बक्षीस वितरण समारंभ झाला आणि त्याचबरोबर रांगोळी स्पर्धेमध्ये पण ज्यांना ज्यांना नंबर मिळालेले आहे त्यांचा पण बक्षीस समारंभ याच सोबत आपण केलेला आहे.
अ, नमस्कार, मी गायत्री विवेक भोईर, राहणार पनवेल, चिपळे पनवेल.
ओके,
अ, निसर्गमित्र संस्था पनवेल याची मी सभासद आहे आणि त्यांच्या वतीने यावर्षी अ, नेताजी पालकर मंडळ चौक, जांभिवली गावात मी अ, किल्ले परीक्षणासाठी आले आहे. म्हणजे अगदी खूप छोट्या मुलांपासून पण त्यांनी पण प्रयत्न केले आहेत की किल्ले बनवावे, शिका ते त्यातून बाहेर पडताय ते घरातून, मोबाईलमधून आणि ह्याच्यातून, ते खूप छान वाटलं मला.
बरोबर आहे, बरोबर आहे,
हो, आणि आवडलं, गाव खूप आवडलं, खूपच छान आहे आणि मुलांचा उत्साह पण खूप छान आहे.
<laughs>
मला खूप आवडलं ते.
बरोबर.
किल्ले काही जणांचे अगदी म्हणजे परफेक्ट बनवले, खूपच छान बनवले त्यांनी ते.
हम्म.
काल पाऊस पडला त्यामुळे किल्ले काही व्यवस्थित नव्हते, तरी पण मुलांनी दुरुस्त करून आम्हाला दाखवले किल्ले.
करून केले, हो.
आणि गायत्री मॅडमचा मी खूप धन्यवाद आहे की ते वेळात वेळ काढून आमच्या किल्ला परीक्षणाला आलेत.
<laughs>
तसेच माझे भाऊ Sandeep Gawde ही यूट्यूब चॅनल आहे त्यांचा, आणि ते दरवर्षी आम्हाला वेळात वेळ काढून त्यांचा यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ पाठवत असतात. आणि माझा मुलगा ध्रुव स्वरा आणि स्वरा मयंक हे पण खूप सपोर्ट करतात, त्यामुळे आम्ही किल्लाचा जो महोत्सव म्हणता येईल त्याला, तो पूर्ण पार होतो.
हं.
आणि तसेच माझ्या मिसेस स्वाती गावडे पण मला सपोर्ट करत असतात, त्याबद्दल मी सर्वांचा आभारी. तसेच नेताजी पालकर ग्रुप, आमचे भूषण पिंगळे सर, राजू धारणीचे सर, तसेच आमचे यशवंत सकपाल सर यांच्या प्रेरणेने चालू केलेला हा किल्लाचा एक उद्दिष्ट असा की मुलांना मोबाईल, मॅडम मगाशी बोलल्या की मोबाईलपासून मुलं थोडीशी दूर होतात आणि मातीशी त्यांची नाळ जुळली जाते.
हं.
कारण आता माती पण आता विकत घेण्याची काही दिवसात वेळ येणार आहे, पण <laughs> त्यातून पण हे किल्ल्याचे आम्ही उद्दिष्ट एवढाच की मोबाईलपासून दूर मुलं जातील आणि मातीशी कसं आणि शिवाजी महाराजांचा इतिहास कसा जागृत केला जाईल याबद्दल आमचा एक छोटासा प्रयत्न आहे. आणि या प्रयत्नात अशा गायत्री मॅडम सारख्या काही लोक आम्हाला जोडले जातात, त्यांचे खूप खूप परत धन्यवाद. तसेच Sandeep Gawde आमचे युट्यूबर, त्यांचे धन्यवाद. Thank you, आभारी आहे.
Thank you madam.
अ, अजून एक सांगायचं होतं मला, ह्या सगळ्यातून ना मुलांना आपल्या इतिहासाची
हां,
जाणून
समज होते, जाणीव होते.
समज होते, बरोबर आहे,
हो, त्यांना त्यातून नवीन माहिती काढायची इच्छा होते, ते शिकतात त्यातून. तेही एक चांगला उपक्रम आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
ओके, thank you.
चला, thank you. तर मंडळी, मॅडमनी आणि कृष्णादानी चांगली अशी माहिती दिलेली आहे आपल्याला.
ये ये हले
व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. छोट्या मुलांचे किल्ले कसे वाटले, आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
चला, बाय बाय.
Bye bye.